नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसा बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती सावनेर, आवक आलेली 4200 क्विंटलची, किमान दर भेटले 7200 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7250 रुपये. त्यानंतरची बाजार समिती किनवट, आवक आलेली 66 क्विंटलची, किमान दर भेटले 6875 रुपये, कमाल दर भेटले 7100 रुपये आणि सर्वात दर भेटले 7050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती राळेगाव, आवक आलेली 9500 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7240 रुपये. त्यानंतरची बाजार समिती भद्रावती, आवक आलेली 1525 क्विंटलची, किमान दर भेटले 6000 रुपये, कमाल दर भेटले 7125 रुपये आणि सर्वात दर भेटले 6562 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पारशिवनी, जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आलेली 2365 क्विंटलची, किमान दर भेटले 7150 रुपये, कमाल दर भेटले 7250 रुपये आणि सर्वात दर भेटले 7200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सोनपेठ, जात आहे S6 मध्यम स्टेपल, आवक आलेली 491 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7200 रुपये आणि सर्वात दर भेटले 7100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती उंबेड, जात आहे लोकल, आवक आलेली 805 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7150 रुपये आणि सर्वात दर भेटले 7100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती देऊळगाव राजा, जात आहे लोकल, आवक आलेली 900 क्विंटलची, किमान दर भेटले 6700 रुपये, कमाल दर भेटले 7100 रुपये आणि सर्वात दर भेटले 6955 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा, जात आहे लोकल, आवक आलेली 1354 क्विंटलची, किमान दर भेटले 6650 रुपये, कमाल दर भेटले 7100 रुपये आणि सर्वात दर भेटले 6900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा खामडा, जात आहे लोकल, आवक आलेली 428 क्विंटलची, किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 7171 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.